मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, dinmanmarathi चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे नेहमीच राजकारण, राजकीय घटना घडामोडी, त्याचं विश्लेषण हे फार झालं, ते नेहमी यापुढे होत राहणार आहे. ते त्या त्यावेळचे विषय येतील, त्या त्या विषयांचा आपण पंचनामा करणार आहोत, त्या त्या विषयांचं परखड विश्लेषण आपण करणार आहोत. पण आज जरा थोडा वेगळा विषय आहे. तो विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Rajarshi Shahu Maharaj यांच्या संदर्भातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कोल्हापूर यांच्यातल्या ऋणानुबंधाचा. म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्यातून मोठी माणसं, त्यांच्या आयुष्यातले छोटे छोटे प्रसंग ते किती महत्त्वाचे ठरतात, महत्त्वाचे असतात, हे आपण आज वेगवेगळ्या प्रसंगांच्या निमित्तानं समजून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Rajarshi Shahu Maharaj यांचे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे उद्याचे पुढारी असतील अशी घोषणा राजर्षी शाहू महाराजांनी केलेली होती. तेवढी दूरदृष्टी महाराजांच्याकडे होती आणि दोघांचे ऋणानुबंध सुद्धा खूप घट्ट होते, अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि शाहू महाराजांची पहिली भेट कोल्हापूरचे दत्तोबा पवार यांनी 1919 मध्ये कोल्हापुरात घडवून आणलेली होती. या भेटीमध्ये दोघांच्या गप्पा झाल्या आणि त्यावेळी शाहू महाराजांनी बाबासाहेबांना सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर कोल्हापूरला भेट द्यावी. शाहू महाराजांनी दिलेलं कोल्हापूरच्या भेटीचं निमंत्रण बाबासाहेबांनी स्वीकारलं. त्यानंतर काही दिवसांनी बाबासाहेबांनी आपले जे स्नेही दत्तोबा पवार होते त्या दत्तोबा पवारांना पत्र पाठवलं आणि आपली कोल्हापूरला येण्याची तारीखही कळवली. दत्तोबा पवार आणि राजर्षी शाहू महाराजांना ही बाबासाहेबांच्या आगमनाची वार्ता दिली. शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या स्वागताची जय्यत तयारी केली. दत्तोबा पवार असतील, त्यांचे मित्र गंगाधरराव पोळ असतील, महाराजांचे खाजगी सचिव कुंभोजकर म्हणून होते ते कुंभोजकर असतील, या सगळ्यांनी बाबासाहेबांचं कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनवर जंगी स्वागत केलं. तिथून रेल्वे स्टेशन समोरच एक रेस्ट हाऊस होतं, म्हणजे पूर्वीचं जुनं शाहूपुरी पोलीस स्टेशन आपल्याला माहिती असेल, तर त्या ठिकाणी असलेले रेस्ट हाऊसमध्ये शाहू महाराजांनी बाबासाहेबांच्या निवासाची उत्तम व्यवस्था केली. त्यानंतर कुंभोजकरांनी घोड्याच्या रथातनं बाबासाहेबांना नव्या राजवाड्यावर नेलं. तिथं महाराजांची आणि बाबासाहेबांची भेट झाली. महाराजांनी त्यांचं अत्यंत प्रेमानं, अत्यंत जिव्हाळ्यानं स्वागत केलं.
या भेटीतच बाबासाहेबांची आणि शाहू महाराजांची जी चर्चा झाली ना, त्या भेटीतच कोल्हापुरात एक बहिष्कृत वर्गांची लोकांची परिषद घ्यायचा निर्णय झाला. तीच मानगाव परिषद आपल्याला माहित आहे, पुढे जी ऐतिहासिक मानगाव परिषद म्हणतात, ती मानगाव परिषद घेण्याचा निर्णय बाबासाहेबांच्या आणि शाहू महाराजांच्या या नव्या राजवाड्यावरील भेटीत झाला. कोल्हापूर संस्थांच्या वतीनं बाबासाहेबांचा 2 दिवस पाहुणचार करण्यात आला, उत्तम पाहुणचार करण्यात आला. याच दरम्यान 4 घोड्यांच्या रथातून सोनतळी कॅम्पवरून रेस्ट हाऊसवर Babasaheb आले. त्यांनी आंबेडकरांना रथात घेतलं आणि संपूर्ण शहरातून फेरफटका मारला. बघा, राजर्षी शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या रथात बसवलं आणि या रथातनं शाहू महाराजांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण कोल्हापूर शहरातून फेरफटका मारला. हा फेरफटका म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांना कोल्हापूर शहर दाखवण्याचा कार्यक्रम नव्हता. शाहू महाराजांच्या प्रत्येक कृतीमागं एक उद्देश असायचा आणि त्या उद्देशातून त्यांनी बाबासाहेबांच्या सोबत संपूर्ण कोल्हापूर शहरातून फेरफटका मारला. त्यानंतर सोनतळी कॅम्पवर भोजनासाठी येण्याचं त्यांना निमंत्रण दिलं. तिथं ब्राह्मणेतर आणि सत्यशोधक चळवळीतले सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर संस्थांच्या रीतिरिवाजानुसार शाहू महाराजांनी यावेळी बाबासाहेबांना जरीपटक्याचा आहेरी केला आणि त्यांची शहरातून पुन्हा मिरवणुकी काढली. यावेळी बाबासाहेबांनी छत्रपतींनी दिलेला मानाचा जरीपटका माझ्या मस्तकी चढविला, त्याचा सदैव मान राखीन असे भावोद्गार काढले. बाबासाहेबांच्या या पहिल्या भेटीतच त्यांचे कोल्हापूरशी आणि राजर्षी शाहू महाराजांशी घट्ट असे ऋणानुबंध जुळले गेले. मगाशी आपले उल्लेख आलाय की Babasaheb ज्यावेळी कोल्हापूरला यायचं असेल त्यावेळी दत्तोबा पवारांना पत्रानं कळवत असत. तर अशीच एक आठवण आहे की बाबासाहेबांनी एक केस कोल्हापूरच्या कोर्टात लढवलेली होती. खूप इंटरेस्टिंग केस होती, म्हणजे गंभीर स्वरूपाची केस होती, पण बाबासाहेबांनी त्या केससाठी Babasaheb कोल्हापूरला आलेले होते. दत्तोबा पवार यांच्यामुळं गंगाधर पोळ यांच्याशी बाबासाहेबांचे चांगले संबंध निर्माण झालेले होते. तर या गंगाधर पोळ यांचे रामचंद्र नावाचे एक बंधू होते. त्यांच्या बंधूंच्या पत्नींनी कृष्णाबाई पोळ यांनी 26 मे 1928 रोजी रावणेश्वर तलावात उडी मारून आत्महत्या केली होती. कृष्णाबाईंच्या वडिलांनी आपल्या मुलीच्या आत्महत्येच्या संदर्भात फिर्याद दिली. त्यामुळे गंगाधर पोळ यांचे बंधू रामचंद्र यांना अटक झाली. ती अटक झाल्यानंतर ती जी कोर्टात केस उभी राहिली त्या केसमध्ये शंकरराव दाभोळकर यांनी त्यांची केस लढवली. मात्र त्या प्रकरणात रामचंद्र पोळ यांना कोर्टानं 7 वर्षांची शिक्षा सुनावली. ही बाब गंगाधर पोळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहून कळवली.
त्यावर बाबासाहेबांनी त्याला धीर दिला की तुम्ही घाबरू नका, ही तुमची केस मी लढवतो. म्हणजे मित्रासाठी Babasaheb कोर्टातली केस लढवायला कोल्हापुरात आले. कोल्हापूरच्या हायकोर्टात त्यावेळी केस चालवली आणि रामचंद्र पोळ यांची त्या केसमधून निर्दोष मुक्तता झाली. म्हणजे न्यायाच्या बाजूनं एखाद्या प्रकरणात उभं राहण्याचं आणि मित्रासाठी उभं राहण्याचं बाबासाहेबांचा हा जो स्वभाव होता तोही यातून दिसून येतो. या केससाठी जुलै 28 आणि सप्टेंबर 28 मध्ये या दोन्ही महिन्यामध्ये दोन्ही मिळून जवळपास 8 दिवस बाबासाहेबांचा कोल्हापुरात मुक्काम होता. पोळ यांनी कोल्हापूरच्या सरकारी गेस्ट हाऊसमध्ये त्यांची उतरण्याची व्यवस्था केलेली होती. बाबासाहेबांच्यामुळं आपल्या बंधूंची निर्दोष मुक्तता झाली म्हणून त्यांच्या ऋणातून अंशतः मुक्त व्हावं म्हणून गंगाधर पोळ त्यांना भेटायला खास मुंबईला गेले आणि त्यांना लोकरीची 3 जेनं आणि रोख 100 रुपये अर्पण केलं. म्हणजे पोळ यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या प्रती कशा रीतीने कृतज्ञता व्यक्त केली बघा. म्हणजे त्या काळातले मित्रत्वाचे संबंध आणि मित्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची कशी पद्धत होती हे सुद्धा आपल्याला या घटनेतून दिसून येतं. बाबासाहेबांच्या आणि कोल्हापूरातल्या पैलवानांचा एक किस्सा आहे. म्हणजे Babasaheb असे एकदा कोल्हापुरात आलेले होते. तर Babasaheb कोल्हापुरात आल्यावर त्यांना अनेक लोक वेगवेगळ्या क्षेत्रातले भेटायला जायचे, काही सल्ला घ्यायला जायचे, काही त्यांच्याशी चर्चा करायला जायचे. तर असेच एकदा कोल्हापूरचे काही पैलवान बाबासाहेबांना भेटायला गेले. म्हणजे पैलवानांना सुद्धा त्या काळातल्या बाबासाहेबांना भेटावं असं वाटत होतं. तर ही पैलवान मंडळी बाबासाहेबांना भेटायला गेल्यानंतर त्यावेळी Babasaheb त्यांना म्हणले, तुम्ही सँडो पैलवान बघा, ते कसे बांधे सुद्धा असतात आणि तुमचे पोट सुटते, म्हणजे तुमच्या आहारात काहीतरी प्रॉब्लेम असायला पाहिजे, तुमच्या व्यायाम पद्धतीत काहीतरी दोष असायला पाहिजे, तर तुम्ही अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीनं व्यायाम करत जा, असा सल्ला त्यावेळी बाबासाहेबांनी कोल्हापूरच्या पैलवानांना दिला होता. म्हणजे बघा, Babasaheb पैलवानांच्याकडे सुद्धा जागतिक पातळीवरचे पैलवान कसे दिसतात, कोल्हापूरचे पैलवान कसे दिसतात, आपल्याला माहिती आहे. अलीकडच्या काळापर्यंत आपण बघितलंय की दिल्लीचा सतपाल कसा बांधेसूद असा असायचा आणि युवराज पाटील आपल्याकडं असं म्हणजे शरीर सुटलेलं असं असायचं. म्हणजे कोल्हापूर दादू चौगुले असतील किंवा कोल्हापूरच्या अनेक पैलवानांना आपण बघितलेलं आहे की हे कोल्हापूरचे पैलवान पोट सुटलेले असे आणि जाड असे पैलवान म्हणजे तब्येतीनं जाड असेच आपल्याकडची एक समजूत होती. त्या उलट आपण सतपाल असेल, करतार सिंग असेल, हे बाहेरचे पैलवान बघितले तर कसे असे सडपातळ आणि बांधेसूद असायचे. तर त्या काळात बाबासाहेबांच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आलेली होती. त्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुमच्या आहार पद्धतीत काहीतरी दोष आहे, तुमच्या व्यायाम पद्धतीत काहीतरी दोष आहे, तर तुम्ही शास्त्रोक्त आणि अत्याधुनिक पद्धतीने व्यायाम करा. तर आत्ता अलीकडे आपल्याला दिसून येतं की म्हणजे ऑलिम्पिकला जाणारे कोल्हापूरचे पैलवान असतात ते कशा रीतीने एकदम बांधेसूद पद्धतीने राहतात. तर बाबासाहेबांनी त्या काळात ही गोष्ट ताडलेली होती. तर गमतीचा भाग म्हणजे त्यावेळी बाबासाहेबांना कुणीतरी विचारलं, तुम्ही व्यायाम करता की नाही, म्हणजे तुम्ही पैलवानांना शास्त्रोक्त पद्धतीने व्यायाम करायचा सल्ला देताय, तर तुम्ही व्यायाम करता की नाही? तर त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की मी रोज योगासनं करतो. म्हणजे Babasaheb योगासनं करत होते हे या किस्स्यातून आपल्याला दिसत येतं. माईसाहेब आंबेडकरांनी जी आठवण लिहिली आहे त्यात त्यांनी हा आंबेडकरांच्या सहवासात हा जो चरित्रग्रंथ लिहिला आहे त्यात त्यांनी ही आठवण लिहिलेली आहे. कोल्हापुरातले गुरुवर्य सासने गुरुजी हे एक आदरणीय व्यक्तिमत्व होतं. 1930 साली म्हणजे 8 मे रोजी Babasaheb कोल्हापुरात आले आणि त्यावेळी ते सासने गुरुजींच्या त्यांना घरी त्यांना भेटायला गेले. Babasaheb साक्षात घरी आले म्हणले सासने गुरुजींना खूप आनंद झाला. मग सासने गुरुजींनी त्यांचं स्वागत केलं, अगत स्वागत झालं. घरात आल्यावर बाबासाहेबांच्या सोबत आणखी काही लोक होते, तर सासने गुरुजींनी कांदा आणि भाकर सगळ्यांच्या हातात दिली. म्हणले ही माझी न्याहारीची वेळ आहे, न्याहारीच्या वेळी मी कांदा आणि भाकरी खातो, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला हेच खाणं आवडतं असं सासने गुरुजी म्हणाले. आणि बाबासाहेबांनी सुद्धा त्यावेळी ती कांदा भाकर आवडीनं खाली. बाबासाहेबांच्या सोबत लोक होते, त्या सगळ्यांनी ती कांदा भाकर सासने गुरुजींच्या बरोबर बाबासाहेबांच्यावर आवडीनं खाली. ही अशी कोल्हापूरशी संबंधित बाबासाहेबांची एक आठवण आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या निमित्तानं बाबासाहेबांचे कोल्हापूरशी ऋणानुबंध जुळलेले होते. शाहूंची भूमी म्हणून कोल्हापूरबद्दल बाबासाहेबांना विशेष प्रेम होतंच, पण कोल्हापूरचं हवामान बाबासाहेबांना आवडायचं, कोल्हापूरचं वातावरण बाबासाहेबांना आवडायचं, त्यामुळं बाबासाहेबांचा कोल्हापूरला येण्याकडे कल असायचा. बाबासाहेबांचा कोल्हापूरकडे असलेला हा ओढा लक्षात घेऊन राजाराम महाराजांनी बाबासाहेबांना पन्हाळ्यावर जागा दिलेली होती. म्हणजे राजाराम महाराजांची इच्छा होती की बाबासाहेबांनी तिथं कोल्हापुरात राहावं, पन्हाळ्याला राहावं, स्वतःच्या जागेत राहावं, त्यांनी आपल्या संस्थानात वारंवार यावं, यासाठी त्यांनी तिथं जागा दिलेली होती. त्या जागेमध्ये विहीर खोदावी असाही विचार बाबासाहेबांच्या मनात आला होता. त्यासाठी त्यांनी कामही सुरू केलं, पण त्याला पाणी लागलं नाही, त्यामुळे ते खोदायचं काम थांबवलं. तर ही एक कोल्हापूरच्या संदर्भातली, पन्हाळ्याच्या संदर्भातली राजाराम महाराजांनी बाबासाहेबांना पन्हाळ्यावर जागा दिल्याची आठवण आहे. Babasaheb एकदा पन्हाळ्यावर आले असताना त्यांनी मसाई पठारला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी दत्तोबा पवार, गंगाधर पोळ, तुकाराम गणेशाचार्य ही मंडळी बाबासाहेबांच्या सोबत होती. मग बाबासाहेबांनी इच्छा व्यक्त केल्या म्हणल्यावर सगळे निघाले, मसाई पठाराला चालतच निघाले. मग वाटेत शाहू महाराजांनी केलेली जी चहाची बाग होती, चहाचा मळा होता, तो चहाचा मळा बाबासाहेबांनी फिरून पाहिला. तिथून सगळेजण मसाई पठारच्या लेण्याजवळ पोहोचले, ती लेणी पाहिली. बाबासाहेबांना तिथल्या डोहात आंघोळ करायची इच्छा झाली आणि इच्छा झाली म्हणल्यावर काही विलंब न लावता त्यांनी त्या तलावात डोहात आंघोळ उरकून सुद्धा घेतली. त्यानंतर त्यांच्या सहकार्यांनी सगळ्या तिथला तो जेवणाचा आस्वाद घेतला.
म्हणजे ही सुद्धा बाबासाहेबांची एक आठवण आहे पन्हाळ्याच्या संदर्भातली. पन्हाळ्यावर मसाई पठाराला चालत जाण्याची, शाहू महाराजांनी लावलेली चहाची बाग, चहाचा मळा पाहण्याची, डोहातल्या आंघोळीची, तिथल्या लेण्या पाहण्याची, म्हणजे फार छोट्या छोट्या आठवणी असल्या तरी बाबासाहेबांच्या संदर्भात बाबासाहेबांच्या पदस्पर्शाच्या एकूण पाऊलखाना पन्हाळ्यापासून मसाई पठारापर्यंत आपल्याला असल्याच्या या निमित्तानं त्याचा उजाळा देण्याची संधी मिळते. बाबासाहेबांचा राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीवर, कोल्हापूरच्या भूमीतल्या लोकांच्यावर किती विश्वास होता हे बघा. म्हणजे त्या संदर्भातली एक हृदय आठवण आहे. खरं तर ते प्रत्यक्षात आलं असतं तर एकूण भारतीय राजकारणाच्या इतिहासात एक नवं सोनेरी पान लिहिता आलं असतं, लिहिलं गेलं असतं. म्हणजे महापरिनिर्वाणाच्या काही दिवस आधी बाबासाहेबांनी कोल्हापूरच्या शामराव जाधवांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात म्हटलं होतं की मला लोकसभेची जागा कोल्हापुरातून लढवायची आहे. म्हणजे त्या काळात राखीव जागा होत्या, पण राखीव जागेवर नव्हे तर खुल्या जागेवर मला निवडणूक लढवायची आहे, असं बाबासाहेबांनी शामराव जाधवांना त्या पत्रात लिहिलेलं होतं. शामराव जाधवांचं म्हणणं होतं की त्यांनी राखीव जागेवर निवडणूक लढवावी, पण बाबासाहेबांना कोल्हापुरातून राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीतनं ही लोकसभेची निवडणूक लढवायची होती. त्यावरून ह्या कोल्हापूरच्या भूमीबद्दल, इथल्या लोकांच्याबद्दल बाबासाहेबांचा किती विश्वास, प्रगाढ विश्वास होता हे आपल्याला दिसून येतं. पण दुर्दैवानं तसं घडू शकलं नाही. काही दिवसातच बाबासाहेबांचं देहावसान झालं आणि बाबासाहेबांची कोल्हापुरातून निवडणूक लढवण्याची इच्छा अपुरी राहिली. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे होते. या दोघांच्या आयुष्यातले अनेक प्रसंग आहेत. दोघांनी एकमेकांना आधार दिला. राजर्षी शाहू महाराजांची जयंती हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करावा असं बाबासाहेबांनी लिहिलेलं होतं. म्हणजे बाबासाहेब हे दलित समाजाचे पुढचे नेते असतील हे शाहू महाराजांनी वर्तवलेलं भविष्य खरं ठरलं आणि खरोखर बाबासाहेब दलित समाजाचे नेते झालेच, पण भारताला संविधान देणारे महापुरुष म्हणून त्यांचं नाव जगाच्या इतिहासात, भारताच्या इतिहासात अजरामर झालं आहे. बाबासाहेबांना मनपूर्वक अभिवादन.